दाळबट्टी जास्त जाते आमची.
अच्छा.
आता एक वर्ष झालेले हॉटेलला चालू होऊन, पण लोकांनी इतकं म्हणजे सगळ्यांनी सांगितलं खूप छान आहे घरगुती आणि अजूनपर्यंत आम्हाला कोणाला पण जे पण म्हणजे एकदा गेले दाळबट्टी खाऊन परत दुसऱ्या वेळेस आले, त्यांनी सांगितलं का अजूनपर्यंत आम्हाला काहीच त्रास नाही, एकदम शिवाय फ्रेश एकदम.
हं.
लोक खूप वेळेस आलेले, आता शिर्डीचेच किती जण आलेले इथं दाळबट्टी खायला. नमस्कार, माझं नाव मोनिका प्रशांत डिके. आमची स्पेशल खास दाळबट्टी शिर्डी हायवे रोडवर आहे, समृद्धीवरून उतरल्यावर इथं आहे. एक नंबर हॉटेल आमचंच आहे. और आमची खास म्हणजे घरगुतीवाणी आहे, डाळ आहे, बट्टी आहे, त्याच्यात राईस आहे, गुलाबजामुन आहे, सगळं घरसारखं आहे एकदम. मी दोघी जावा आहे, मी मोठी आहे, ती लहान आहे, आम्ही दोघी हँडल करतो सगळं.
बरं.
हे डाळ लावायची कुकरमध्ये, त्याला तडका वगैरे द्यायचं. और हे मसाला भात आहे, हे बट्टे आहे, बॉईल करून घ्यायचे, मग त्याचं कट करून मग फ्राय करायचे त्याला.
बरं, आता तुमची पार्श्वभूमी काय म्हणजे याच्यापूर्वी तुम्ही काय करायची हॉटेल व्यवसाय टाकण्याआधी?
आम्ही घरीच होतो, म्हणजे घरी सगळं मुलांना म्हणजे घरचंच पाहायचो आम्ही. मग आम्ही थोडा विचार केला दोघींनी का नाही बाई काहीतरी करायला पाहिजे.
हं, हं.
मग आम्ही घरसारखंच म्हणजे सगळं घरी जसं करायचं सेम तसंच इथं केलं आम्ही असं.
बरं, मग आता ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
आता तर खूप आहे, म्हणजे भरपूर चालू आहे आता. खूप लोक कमेंट वगैरे बी करते, म्हणजे खूप चांगलं आहे, व्यवस्थित आहे, घरगुतीवाणी आहे सगळं, सगळ्यांना व्यवस्थित वाटतं, छान वाटतं, म्हणजे घरसारखं देते तुम्ही आम्हाला असं.
हं. हं.
और शिवाय तर घरचे मेंबर आहे सगळे आम्ही, बाहेरचे नाही कोणी.
बरं. आणि हॉटेल आपलं कधी सुरू होतं जेवणासाठी?
आमचं सकाळी म्हणजे आठ चालू आठ वाजता चालू होऊन जातं.
आठ वाजता सुरू होतं.
हां, तर रात्री कधी अकरा वाजत आहे, कधी बारा वाजत आहे.
बरं.
दाळबट्टी जास्त जाते आमची.
अच्छा.
आता एक वर्ष झालेले हॉटेलला चालू होऊन, पण लोकांनी इतकं म्हणजे सगळ्यांनी सांगितलं खूप छान आहे घरगुती आणि अजूनपर्यंत आम्हाला कोणाला पण जे पण म्हणजे एकदा गेले दाळबट्टी खाऊन परत दुसऱ्या वेळेस आले, त्यांनी सांगितलं का अजूनपर्यंत आम्हाला काहीच त्रास नाही, एकदम शिवाय फ्रेश एकदम सगळं फ्रेश देता तुम्ही, घरसारखं देता, खूप आवडतं.
हं. अच्छा.
लोक खूप वेळेस आलेले, आता शिर्डीचेच किती जण आलेले इथं दाळबट्टी खायला. काल पुण्याला पार्सल गेली आमची दाळबट्टी.
बरं, म्हणजे इथून पुण्याला पण घेऊन जातात.
हा, ते ड्रायव्हर होते, त्यांनी इथं खाऊन गेले, मग त्यांना आवडली, त्यांनी त्यांच्या मित्रांना सांगितले की तुम्ही तिथं जा दाळबट्टी खायला, तर त्यांनी काल इथून पार्सल आमच्याकडून तिथं पुण्याला नेली दाळबट्टी.
अच्छा. बरं. आता बऱ्याच जणांना आहे ना, अ, हे जे तुरीच्या डाळीच्या वरणाचा त्रास होतो, ॲसिडिटी वगैरे होते, तर तुम्ही त्याच्यामध्ये काही असं काही आढळ
नाही, तुरीची और मुगाची डाळ दोन्ही मिक्स राहते. और आमचं तसं नाही, आम्ही जास्त करून नाही ठेवत. सकाळी एकदा कुकर लावायचं, अंदाज पाहून घ्यायचं कस्टमरचं कसं, मग कस्टमरला थोडा वेळ देतो आम्ही दहा पंधरा मिनटं, फ्रेश डाळ लावायची परत.
हं. अच्छा.
दोन दोन तीन तीन दिवस डाळ बॉईल करून नाही ठेवत आम्ही, त्याच्यामुळे काहीच त्रास नाही.
त्याच्यामुळे काही त्रास वगैरे त्रास होतो?
आपण दोन दोन तीन तीन दिवस करून ठेवलं ना त्याच्यामुळेच त्रास होतो. दररोज फ्रेश बनवायची, काहीच त्रास नाही होत.
याच्याशिवाय आपल्याकडे काही नाश्ता वगैरे पण मिळतो?
हो, नाश्ता पण आहे, स सकाळी पोहे, मिसळ आहे, रसावडा आहे स्पेशल, पुरी भाजी.
बरं.
सगळ्यात जास्त डाळबट्टी जास्त आहे आमची फेमस.
प्रेफर करतात. डाळ बट्टी.
डाळबट्टी खूप लोकं खाऊन जाते, पार्सल बी तेवढी जाती.
बरं. अच्छा.
फोन करून सांगते आम्हाला का आमची एवढी एवढी ऑर्डर आहे, डाळबट्टी रेडी करून ठेवा.
बरं. अच्छा, तुम्ही शेती वगैरे पण करता का म्हणजे?
आहे शेती अजून बी, पण आम्ही शेतीत आता एवढं जात नाही, हॉटेलमध्येच आम्ही दोघी जावा आहे, दोघी जणी पाहतो आम्ही, सासू सासरे, लहाने दीर आहे, माझे मिस्टर आहे, मग आम्ही सगळे घरचेच मेंबर आहे, सगळे हॉटेलच पाहतो आम्ही.
हॉटेलमध्येच पूर्ण वेळ? बरं. बरं. धन्यवाद ताई.
तर मित्रांनो, तुम्ही जर शिर्डीकडे जाणार असाल, म्हणजे तुम्ही समृद्धी जो हायवे आहे तो हायवे उतरल्यानंतर, जो इंटरचेंज उतरल्यानंतर साधारण एक पाच मिनिटाच्या अंतरावर डाव्या बाजूलाच हॉटेल ओम साई आहे.
धन्यवाद.
तर या ठिकाणी तुम्ही या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. ही जी थाळी आहे अनलिमिटेड आहे, पोटभर जेवण. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, इथे तुमच्या डोळ्यासमोर स्वयंपाक बनवला जातो. इथे ओपन किचन आहे, म्हणजे तुम्हाला समोर दिसतं की मध्ये स्वयंपाक कोण तयार करतंय, कशा पद्धतीने स्वयंपाक बन बनवला जातोय.
आम्हाला लोकांनी स- अशी अक्षरशः इथं आलेले त्यांनी स- स्वतः सांगितलं, म्हणजे तुमचं खूप छान आहे, एकदम फ्रेश आहे, समोर बनवून देत्या.
बरं,
नाही तर काही काही हॉटेलमध्ये कसं सगळं किचनमध्ये राहतं, काय देत्या काय नाही. तसं आमचं नाही, आमचं सगळं समोर आहे.
मध्ये काय चालू माहिती. बरं.
किचन बी ओपन आहे, सगळं समोर बनवून फ्रेश बनवून. फक्त दहा मिनटं द्या आम्हाला, वेळ द्या, आम्ही तुम्हाला सगळं फ्रेश बनवून देणार आहे.
शिर्डीमध्ये तुम्हाला असंख्य हॉटेल्स दिसतील. इथे मोठा व्यवसाय आहे, कारण इथे शेकडो लोक येतात, त्यामुळे स्पर्धासुद्धा खूप मोठी आहे. परंतु स्वयंपाक कसा बनवला जातो हे कोणाला माहीत नसतं, आतमध्ये काय चालू आहे. परंतु या हॉटेलमध्ये तुम्हाला समोर दिसणार आहे की स्वयंपाक कसा बनवला जातो, कोण बनवत आहे. त्यामुळे आपल्याला जर त्रास होऊ द्यायचा नसेल, आपला पैसा आपण बाहेर खर्च करतो आणि त्या पैशाच्या बदल्यात जर आपल्याला चांगलं जेवण मिळणार असेल तर तुम्ही या हॉटेलची निवड करायला काहीच हरकत नाही. हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि इथे येऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा किंवा जे इथे शिर्डीला येणार आहेत त्यांना जरूर सांगा की या हॉटेलला जरूर भेट द्या. हॉटेलचं नाव आहे ओम साई. पत्ता समोर आहे, मोबाईलसुद्धा आहे. धन्यवाद.